माझं नाव भगवंत रामभाऊ गाडेकर आणि मी श्रीगोंदा तालुका, जिल्हा अहमदनगर, राजापूर या गावचा रहिवासी असून माझा जन्म अगदी खेडेगावातला आहे. आणि जन्म झाल्यानंतर मी तिथेच प्रायमरी स्कूल झालं. जवळच हायस्कूल असल्यामुळे तिथे यशस्वी झालो. तिथून मग मला विचारण्यात आलं, पुढे शिकणार का? तर मी होय म्हणालो. आणि मग कुठे घेणार? तर मग मला शेतीचे थोडीशी आवड असल्यामुळे मी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेईन म्हणालो आणि तिथून BSc agri झालो पुण्यातून. BSc agri झाल्यानंतर मला लगेचच गव्हर्मेंटमध्ये नोकरी मिळाली, सरकारी नोकरी मिळाली. मी ती जॉईन केली. पुढचं शिक्षण घेण्याची कुवत नव्हती. ती जॉईन केल्यानंतर मग मी त्याच क्षेत्रात रमलो. माझं शेती हा विषय असल्यामुळं मला शेतकऱ्यात मिसळणं किंवा त्याच खात्यात नोकरी असल्यामुळे जास्तीत जास्त रुरल एरियात जाणं आणि शेतकऱ्यात मिसळणं, त्यांच्याशी संवाद साधणं मला खूप आवडायचं आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करत राहायचो. दुसरं म्हणजे मला एक वाचनाची आवड आहे पहिल्यापासून. मी जसा नोकरीला लागलो तसा सकाळ पेपर माझ्याकडं आज तागायत आहे आणि त्या पेपरमुळे मला नेहमीच खूप मार्गदर्शन मिळत गेलं आणि त्या मार्गदर्शनाचा फायदा मला मुलांना शिक्षणामध्ये घेता आला. तर अशी माझी पार्श्वभूमी आहे. सध्या माझं वय 85 सुरू झालं. मी माझा एक असा तरुणांना सल्ला राहील की व ते आनंदी जीवन जगण्याच्या दृष्टीनं त्यांनी समाजात मिसळलं पाहिजे, समाजाशी संवाद साधला पाहिजे, आपल्या फॅमिलीशी, आपल्या गावाशी आणि शेतीशी. आपण ग्रामीण भागात असल्यामुळे शेतीशी जास्त संवाद साधला पाहिजे आणि त्याच्यात आपलं म्हणजे असं रममाण झालं पाहिजे, एकमेकांशी कन्व्हर्सेशन झालं पाहिजे. त्यामुळे मग आपली प्रगती होते. आणि आधुनिक मुलं आता काय थोडी शेतीला टाळाटाळ करतात, पण ते योग्य नाही आहे. त्यांनी त्याच्यात इंटरेस्ट घ्यावा आणि आपल्या फॅमिलीचा उत्कर्ष करण्याकरता नेहमी एकच लाईन पकडावी, जम्बलिंग करून घेऊ नये. उगीच आता हे थोडा वेळ हा क्षेत्र, थोडा वेळ ते क्षेत्र, एकाच क्षेत्रात तुम्ही अभ्यास करत राहिला, नॉलेज घेत राहिला तर यश हमखास मिळतं, त्याच्यात काही वादच नाही. असा माझा अनुभव आहे म्हणजे माझ्या आयुष्याचा. तर ह्या दृष्टीने पाहिलं गेलं पाहिजे. <clears throat> तर त्या दृष्टीने बघावं आणि तरुणांनी नेहमी ॲक्टिव्ह असावं. असं उगीच आळसलेलं, मरगळलेलं असं नाही असावं. आपल्याला परमेश्वराने जे लाईफ दिले ते खूप काही करण्याकरता दिलेलं आहे. त्यामुळं ॲक्टिव्ह राहून आणि अभ्यास करून सगळ्यांशी मिसळून चाललं पाहिजे. हा माझा तरुणांना एक म्हणजे मोलाचा सल्ला आहे. मुलं चांगले सुशिक्षित झाले, आज ते बी चांगल्या पदावर आहेत, जिकडे तिकडे त्यांच्या याच्यात रममाण झालेले आहेत. आणि त्यांना मी असंच सांगत असतो की आपला प्रयत्न सोडायचा नाही, आपण उगाच माजुरेपणा करायचा नाही, कोणाशी स्पर्धा करायची नाही, स्पर्धा हा भागच नाही.
तुमचे प्रयत्न आणि तुमचं यश हा हेच तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे अनुभवलं पाहिजे. स्पर्धा उगीच करून आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी वितुष्ट येऊन ते काय चांगलं नसतं. असं मग एक मुलांनाही सल्ला सांगतो. आज मी 85 वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि मी माझ्या नातेवाईकांशी किंवा समाजाशी नेहमी असा पोलाईट राहिलो. प्रत्येकाचे विचार स्वतः ऐकून घ्यायचो, आपलेही त्यांना सांगवायचं. एकमेकाशी संवाद साधल्यानंतर पुष्कळशा गोष्टी अशा म्हणजे आपल्या त्यांच्या आणि आपल्या आवाक्यात येतात, संबंध सुधारतात. आणि कष्टात राहिलं पाहिजे नेहमी. नेहमी कुठल्याही क्षेत्रात असा तुम्ही कष्टात राहिला तर शरीर चांगलं राहतं आणि बाकीच्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर हा माझा एक आनंदी जीवन असण्याचा एक सल्ला आहे म्हणजे. धन्यवाद.